आता दाखवला ना, जो बोर्ड दाखवला तर हा road दिसून राहिला. आता हा जो बोर्ड दाखवला तर हा road दिसून राहिला.
चला आता आवाज आवाज. हा, तिसरे हे झाले आपली हा road म्हणजे असं काऊन खडतर खुदडायची?
त्याला केलं.
हे पूर्ण नागपूरचे road बनले ना, हाच road काम सुटला.
हा या रोडामध्ये माणसं नाराज म्हणते.
हा
हो म्हणतेच ना बापा, मेंबर लोक म्हणते ना, खरंच वाटते, खोटी गोष्ट नाहीये म्हणते.
हा माणसं नाराज. हा कोणाकडे येते हा रोडचं काम? अरे बापू, हा रोडचं काम कोणाकडे येते?
हा रोडचं काम इकडे येते ना, मी
ग्रामपंचायत मध्ये.
ग्रामपंचायतवाला झोपलाय का?
ग्रामपंचायतकडे आहे
कोण आहे ग्रामपंचायत? सरपंच.
आता नगरपंचायत झाली आहे साहेब, आता नगरपंचायत झाली आहे.
सरपंच आहे. सरपंच. हा, नगरपंचायत झाली का? कधी येऊन पाहिलं का त्या लोकांना?
कधीच नाही साहेब ते, आम्ही तर
नाही नाही येतच
कधीच नाही येत.
पाहिलेच नाही कधी झाली नाही.
म्हणजे वोटिंगच्या एवढी झाले होते का फक्त?
आम्ही तर होटिंग बी नाही केली ना, आम्हाला माहित बी नाही काय म्हणजे आता झालं
फक्त आमचाच road काहून का घरं नाही आहे भिंतीहून हा road सोडून दिला त्यांनी घरं पण मग आम्ही का कोण कुठे माझं
अच्छा, नाही तर तुम्ही जानवर राहायचा का इथं?
हो
नाही.
हे म्हणजे आता गाडा
म्हणलं
म्हणतात ना
घोडा कार
एक ना, एक
इथं लोक नाही राहत म्हणून.
लोकांकडे तुमच्याकडे पाहुणे वाहुणे आले तर कोणत्या झोपडपट्टीमध्ये राहायचं असं म्हणणं नाही का?
वेळा म्हटलंही
त्यांच्या म्हणणं तर खाल्लेलं अन्न हजम झाला पाहिजे म्हणून.
हा,
सगळे road झाले, पण
फक्त हाच आमचा road सोडून दिला ही सिद्धावाली.
सर्वच road झाले काय? हा road पण सुटला. पण तुम्ही टॅक्स नाही भरत का?
एकच एकच road आहे.
साक्षरी सगळं झाली ती ओके आहे आमचं सगळं.
मग तरी पण हे आलंच आहे.
काय
म्हणजे जो माणूस टॅक्स भरते त्याच्यासाठी हे समस्या, आणि जो नाही भरत त्याच्यासाठी road. अरे वा रे वा.
आता बा तिकडेही झाला तिकडेही झाला, हाच road सोडून दिला त्याने.
म्हणजे निवड म्हणजे गरीब लोकांना त्रास देणं आहे आणि मोठ्या लोकांचे road बनवून देणं आहे.
road बनवून दिलं बनवलं.
म्हणजे अशी सरकार, अशी सरकार. चला या इकडे. बापा बापा, हे तर साला म्हणजे बरोबर चालताही नाही, गोटे गाठे लागून राहिले.
गोटे गोटे गोट्यात का गाडी घोडे नाही आले पाहते बरोबर आले पडत.
म्हणजे उद्या ठेस लागली का पडतच का म्हातारा माणूस रात्री बाहेर रात्री लहान पोरंही पडते, घुटणे फुटले लोकांचे असतील, लहान लहान मुलाचे नाही का?
दे बंडल
हो खेळता
अरे बाबा,
बंडल.
खेळता
खेळता खेळता ह्याच्यावर खेळू शकते का लहान लहान मुलं? सांगा बोले. हा, आता एक तर मैदानावर आले नाही आहे, रस्त्यावर खेळते का नाही पोरं?
नाही
बरं
लहान लहान लेकरांना या
हा कोणाचा घर आहे? अच्छा अच्छा, तुमच्या भावात आहे का?
एका प्लॅटफॉर्म
ठावकारच्या.
नाही नाही, हे समस्या खूप गंभीर आहे तुमचीवाली. आणि फक्त निवड सरकारने पैसाच भरत आहे आणि कामं काही करायचं नाही आहे.
घरात घरात
ते सरपंचानं काम ते ग्रामपंचायत येऊन ढुकून पाहत नाही आणि निवड पैसेच घेते.
पाहत नाही, येतच नाही, पैसे येतच त्या गल्लीत
बारेशे बढिया काम आहे. आपला भारताचा, या भारताचा नक्षा म्हणजे एवढा म्हणजे खराब नक्षा तयार झाला. आणि जो पैसा देते टॅक्स भरते इमानदारीनं.
2 मिनिटं, 2 मिनिट.
त्याचेच काम नाही करत.
ठीक आहे, याचं काम करून देऊ आम्ही, असं काही हरकत नाही. आम्ही आता उभेच राहणार आहोत या कामासाठी आणि आम्हाला तुम्ही जनता लोक आम्हाला उभे करत आहे. याची समस्या दूर लवकरात लवकर काम म्हणजे करणं जरुरी आहे.
ह्या बाई या आठवड्यात किंवा 15 दिवसात झालंच पाहिजे ना काम सुरू.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे.
तेव्हा बहादूर म्हणजे नवनाथ नगरची.